लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की विश्वा आणि जान्हवी आता एका रूममध्ये लॉक झालेले असतात. बाहेर जयंत विश्वाला आवाज देत असतो. आतमध्ये जान्हवी विश्वाला काम डाऊन करण्याचा प्रयत्न करत असते. तिथेच विश्वा सईची इच्छा आहे की तनू, तू आमच्या एंगेजमेंटमध्ये गाणं म्हणावंस, अशी इच्छा विश्वा जान्हवीसमोर व्यक्त करतोय. काय आता जान्हवी विश्वाची आणि सईची ही इच्छा पूर्ण करेल का, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आणि ठरल्याप्रमाणे आता जान्हवी तिथे गाणं म्हणू लागते आहे. तेवढ्यात विश्वाला आता तनूचा संशय येतो आहे की हीच जान्हवी आहे. तिथे जयंतसुद्धा पोचलेला असतो. इकडे आता भावनाला सिद्धूने मिठी मारलेली असते, परंतु भावनाने सिद्धूला ढकलून दिलेलं आहे. ती त्याला म्हणते की सिद्धिराज गाडे पाटील, तुम्ही एक गुन्हेगार आहात, तुमचा आणि माझा आता काहीही संबंध नाही आहे. आणि भावनाच्या अशा तीक्ष्ण शब्दांनी सिद्धूचं हृदय चिरून गेलेलं असतं. सिद्धूला प्रचंड वाईट वाटलेलं असतं. इकडे आता एंगेजमेंटच्या भर कार्यक्रमामध्ये सई विश्वाच्या बाबांना म्हणते की मी आणि तनूने आज जे काही केलेलं आहे ते तुम्हाला आवडणार नाही आहे, पण आज आमच्या दोघांची एंगेजमेंट आहे, तर तुम्हाला मी जे काही मागेल ते तुम्हाला मला द्यावंच लागेल. सई आता विश्वाच्या बाबांना काय मागेल? सईने आणि तनूने मिळून आता लक्ष्मीला या कार्यक्रमामध्ये बोलवलेलं असतं आणि तिला आता भाऊ बहिणीचं नातं पुन्हा जोडायचं आहे. त्याच दृष्टीने सईने एक पाऊल पुढं टाकलेलं आहे. काय आता लक्ष्मी आणि दिग्विजय यांचं नातं पुन्हा प्रेमाने तयार होईल का, हे पाहणं खूप रंजक ठरेल.